मार्ग मान्य नसताना सुद्धा या सभासदावर त्यांच्या जाचक अटी लादण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही म्हणलो बुवा आम्हाला बोलू द्या. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला बोलायचं आहे, त्यांनी अधिकार दिला नाही. मी सभासद म्हणून बोलतो म्हणलं, त्याच्या सभासदाच्या बाबतीत बोलू दिलं नाही. जे शेतकऱ्यांचे अधिकार आहेत त्यामध्ये बाराशिव विभागामधील शेतकऱ्यांच्या ऊसाची नोंदसुद्धा घेतल्या जात नाही. माझा हा प्रश्न आहे की बाबा तुम्ही तुमचा प्रायव्हेट कारखाना चालविण्यासाठी आपल्या कारखान्याचं काहून नुकसान करायले? हा शेतकऱ्याच्या घामातून उभारलेला कारखाना आहे. याच्या कारखान्यामध्ये आमच्या सगळ्या सभासदाच्या चार चार पिढ्याचे कष्ट येते उभं करण्यामध्ये आणि हे असंच नाही जमणार म्हणून आपण त्यांना बोलायला गेलो, पण त्यांनी आम्हाला सभासदांना बोलू देण्याचं सुद्धा काम केलेलं नाही. एक हाती निर्णय घेण्याचं काम केलेलं आहे, पण पूर्ण कारखान्यावर कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही. आम्ही इथं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रगीत अध्यक्षांना घ्यायचं असते, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष साहेब तिथून निघून गेले. आम्ही सगळेजण त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.